नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी पराग सर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय आपल्या क्वेश्चन बँकच्या सिरीजमध्ये, ज्या सिरीजमध्ये आपण PYQs म्हणजे प्रिव्हियसली आलेले क्वेश्चन्स जे डिफरंट एक्झाममधले असू शकतात, MPSC असू द्या, JE असू द्या, SSC JE, PWD, GATE, WRD, PWD आणि सर्व सरळ सेवा भरती अशा वेगवेगळ्या प्रकारच्या एक्झाममधले काही क्वेश्चन्स आम्ही पिकअप केलेले आहे, जे टॉपिकनुसार किंवा रॅन्डम पण असू शकतात. आणि सोबत सोबत त्या क्वेश्चनचं तुम्हाला डिटेल्ड अनालिसिस आणि लॉजिकल एक्सप्लेनेशन पण याच ठिकाणी मिळणार. तुम्हाला काही एक्स्ट्रा बुक्स किंवा कन्सेप्ट सेपरेटली बघायची गरज नाही आहे, ॲटलिस्ट त्या क्वेश्चनसाठी तरी. पण त्या क्वेश्चनचं मागचं बॅकग्राऊंड जर तुम्हाला बघायचं असेल की हा क्वेश्चन कुठल्या उद्देशानं विचारलेला आहे किंवा त्याच्या मागे काय लॉजिक लावू शकतो, तर ते लॉजिक समजण्यासाठी तुम्ही नक्की आमची व्हिडिओ सिरीज चेकआउट करू शकता, जे तुम्हाला खाली लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार. काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही आमच्या ॲपवर जाऊ शकता, ही व्हिडिओ सिरीज पण तिथे अवेलेबल असणार. ॲपचं नाव आहे आमचा Pillars Coaching Classes, शॉर्टमध्ये PCC, जे तुम्हाला ऑब्व्हियसली कुठे भेटणार आहे ॲप स्टोअरवर. ठीक आहे, सोबत त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. काही डाऊट्स वगैरे असतील तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल किंवा मेसेज करू शकता. इथे पण तुम्हाला तुमचे क्वेश्चन्स किंवा क्युरीज काय असेल ते मी सॉल्व्ह करायचा पूर्ण प्रयत्न करणार. आणि महत्त्वाचा मुद्दा असा म्हणजे ही सिरीज कंटिन्यू असणार आहे जेव्हापर्यंत तुमच्या एक्झामची तयारी आम्ही पूर्णपणे करून घेणार नाही. दरवेळेस आपण थोडे थोडे क्वेश्चन, थोडे थोडे कन्सेप्ट एक्सप्लोअर करूया, सॉल्व्ह करूया. काही रिपिटेटिव्ह क्वेश्चन वाटणार तुम्हाला, काही आलेले आहे PYQs, काही न्यू टाईपचे कन्सेप्ट, असं सर्व मिळून आम्ही एक तयार केलेली क्वेश्चन बँक आहे, ज्याला आम्ही म्हणतो की मोस्ट एक्सपेक्टेड MCQs, जे दिलेल्या वर्गावरती सर्व प्रकारच्या एक्झामसाठी जिथे इंजिनिअरिंग सब्जेक्ट मधले क्वेश्चन्स आणि टॉपिक्स इन्व्हॉल्ड असतात ते कव्हरअप केलेले आहे. तर आणखी टाइम याच्यामध्ये इन्व्हेस्ट न करता सुरू करूया आपण आज आपला पहिला सेशन क्वेश्चन बँकचा, जो स्पेशली डिझाईन केलेला आहे खास कर मॅक्सिमम सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेससाठी. पण असं काही नाही आहे, मी सांगितलं तुम्हाला तसं की बरेच कन्सेप्ट यामध्ये काय इन्व्हॉल्व असतील. ठीक आहे, सुरू करूया. तर पहिला क्वेश्चन काय म्हणते की एक रिजिड बॉडी आहे, ओके, आणि ती काय कम्प्लीट इक्विलिब्रियम. बघा जशी शब्द गोष्टीला कम्प्लीट इक्विलिब्रियम, इक्विलिब्रियमचा अर्थ काय होते? स्टॅबिलिटी. स्टॅबिलिटी म्हणजे कुठल्या टाईपची स्टॅबिलिटी, की याच्यावर कुठल्याही प्रकारचा फोर्स कुठल्याही डायरेक्शनमध्ये येणार नाही. मग जेव्हा आपण कंडिशन फॉलो करतो, आता याच्यामध्ये रिजिड बॉडी तर म्हटलंय आपण 3D किंवा 2D ने म्हटलंय, तर आपण ॲझ्युम करतो जनरली अनालिसिससाठी की it is 2D system. 3D म्हटलं असतं ना एक्झॅक्टली सांगितलं असतं. 2D सिस्टममध्ये तीन प्रकारचे आपल्याकडे काय असते, बॅलन्सिंग असते. एक एक्स डायरेक्शनचा फोर्स बॅलन्स असला पाहिजे, म्हणजे टोटल फोर्स झिरो असला पाहिजे.
वाय डायरेक्शनचा बॅलन्स असला पाहिजे, म्हणून जे टोटल फोर्स झिरो किंवा कुठल्याही प्रकारची मुवमेंट पण नाही झाली पाहिजे, रोटेशनल नाही पाहिजे, तर moment about some point should be equals to zero. तर जी कंडिशन हे तिन्ही गोष्टी सॅटिस्फाय करते ते आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. पहिल्यामध्ये दोन सॅटिस्फाय करते, एक गलत. इथे वाय आहे, वाय नाही आहे, एक्स आहे, हे पण रॉंग. इथे एक्स आहे, वाय आहे आणि एम पण आहे, तर answer C is the right answer. इथे पण दोनच असल्यामुळे कॅन्सल, राईट. सो पहिल्या क्वेश्चनचा आन्सर एकदम सोपा आहे, जे तुमच्या डोळ्यासमोर तुम्हाला इथे दिसत आहे. क्वेश्चन नंबर 2, एकदा क्वेश्चन वाचून घ्या आणि तिथे डायग्राम काढून बघा काय भेटणार आहे. तर क्वेश्चन म्हणते की लॅडर लिन्स, शब्द पण लक्षात द्या की लॅडर आहे म्हणते against a smooth vertical wall. शब्द पाहून घ्या, स्मूथ व्हर्टिकल वॉल. आता का बरं स्मूथ व्हर्टिकल वॉल म्हटलंय की समजा ही आपली वॉल आहे, ठीक आहे, याच्यावर काय तुम्ही लॅडर लावली आहे. लॅडर म्हणजे काय होते आपली शिडी, शिडी पाहिजे असणार अशी. आता शिडी तिथे लावली आहे, आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, जिथे कुठे कॉन्टॅक्ट सरफेस येणार तिथे रिॲक्शन येणार, तिथे पहिली व्हर्टिकल रिॲक्शन राहणार. आणि लक्षात ठेवा ही आपली वॉल आहे, ही काय आपली वॉल आहे, ठीक आहे. ही जर आपली वॉल असेल तर हे आपलं ऑब्व्हियसली काय ग्राउंड. तर वॉलमध्ये एक पहिले रिॲक्शन आलं, रिॲक्शन ऑफ वॉल होरिझॉन्टल आडव्या साईडला. आता हे जे लॅडर आहे आपली ते स्मूथ वॉलवर असल्यामुळे स्मूथनेसमुळे खाली सरकणार का? ऑब्व्हियसली. फ्रिक्शन आहे का? काहीही फ्रिक्शन नाही. स्मूथ असल्यामुळे फ्रिक्शन काय? No friction. Friction नाही म्हणून काय असते, फ्रिक्शनचा कुठलाही फोर्स तिथे येणार नाही. कारण की हे जर समजा लॅडर खाली जात असेल तर फ्रिक्शन नॉर्मली वरती यायला पाहिजे होता, पण तो आता येणार नाही, कारण की वॉल कशी आहे, स्मूथ आहे. वॉल स्मूथ असल्यामुळे फ्रिक्शन नाही, तर एकच आलं. बाकी इथे सपोर्ट आहे, इथे पण राहणार आहे. आता हे जर खाली येत असेल तर हा राईटला जाणार, लेफ्ट साईडला काय येणार आहे, फ्रिक्शन फोर्स. आता आपल्याला काय म्हटलंय क्वेश्चन मध्ये बघा, it rest on rough horizontal ground which reaction at the wall. शब्द पाहून घ्या, रिॲक्शन तर पाहिजे पण कुठं, ऍट the wall. ग्राउंडची गोष्टच नाही केली आहे, लॅडरची पण गोष्ट नाही केली. लॅडरमध्ये दोन्ही रिॲक्शन असतील पण फक्त वॉलवर विचारलं तर वॉलवर कुठली रिॲक्शन आहे, फक्त reaction at wall horizontal direction मध्ये. So only horizontal reaction is the right answer. ठीक आहे, बाकी काही टिक करायची गरज नाही. Next, for a single mass spring system. तर मास स्प्रिंग सिस्टम तुम्हाला माहिती असेल, अशी मास स्प्रिंग सिस्टम असते, याला आपण थोडा फोर्समध्ये थोडंसं एक्सपांड करतो आणि मग रिलीज करतो. रिलीज केल्याबरोबर काय होते? रिलीज केल्यावर हा व्हायब्रेट करते. त्याचं म्हणणं काय की या सिस्टममध्ये जर मास एम असेल, स्टिफनेस के असेल, तर नॅचरल फ्रिक्वेन्सी किती आहे? To the point direct question आहे, तुम्हाला फॉर्म्युला माहीत असला पाहिजे. फॉर्म्युला काय म्हणते की omega equals to under root K by M. Direct formula, so correct answer is under root K by M. B is the right answer. Okay, question number 3, B is the right answer. Next question कडे येऊया आपण. क्वेश्चन नंबर 4, हा पण क्वेश्चन आलेला SSC JE Tier 1 2023 civil साठी. Match the following with their examples. आता काय, ज्या ठिकाणी कन्फ्यूज असेल तिथे सोडून द्यायचं. पहिला आहे कोलिनियर फोर्सेस कुठे असतात विचारला आहे. तर rope in tug of war, tug of war तुम्हाला माहिती आहे, असे दोरी असते, ठीक आहे. याला ओढणार इकडे काही लोक असणार आहे, इकडे ओढणार काही लोक असणार आहे. Red team, blue team, okay, right left, right left, right left. तर बेसिकली काही लोक या साईडला फोर्स लावणार आहे, F1 ओढायचा, काही इकडे ओढणार आहे. सध्या टग ऑफ वॉर मध्ये बॅलन्स असला किंवा नसला तरी दोन्ही फोर्स एकाच रेषेवर काम करते. जर एकाच लाईनवर काम करत असेल म्हणजे कोलिनियर काय टग ऑफ वॉर आहे. तर बघा, जसा A1 सोबत रिलीज झाला तर ए सोबत 1 आहे, तर हे दोन ऑप्शन ऑलरेडी काय झाले, कॅन्सल. ठीक आहे, आता बी वर चेक करू, नाव काय म्हणते, कोप्लेनर फोर्सेस. तर कोप्लेनर फोर्स काय असणार आहे? कोप्लेनर म्हणजे जे एका प्लेन मध्ये असते. ओके, चेक करू. Rod resting against a wall, तर वॉल आहे, अशी वॉल आहे, या वॉलवर आपण काय ठेवला, एक हा रॉड ठेवला समजा, वॉलवर काय एक रॉड आहे, नो प्रॉब्लेम. आता रॉड आणि वॉलची सिस्टम जर आपण ड्रॉ केली 2D वर काढू शकतो. इथे पहिली रिॲक्शन असणार, इथे दुसरी रिॲक्शन असणार. तर जर आपण ही सिस्टम इझिली प्लेनवर ड्रॉ करू शकतो तर सगळे फोर्स काय झाले इथले, कोप्लेनर झाले. So this is coplanar system. नंतर नॉन कोप्लेनर म्हणते की जे एका प्लेनमध्ये नाही आहे, हे एकदम काय जे डोळ्यानं दिसणार आहे. डोळ्यानं काय दिसते, ट्रायपॉड. तुम्ही कॅमेराचा ट्रायपॉड बघा, त्याचे तीन पाय असतात, तीन पाय तीन वेगळ्या दिशेने असतात, म्हणजे XYZ मध्ये असतात. तर याचा फोर्स या डायरेक्शन मध्ये आहे, याचा फोर्स या डायरेक्शन मध्ये आहे, याचा फोर्स या डायरेक्शन मध्ये आहे. जरी तो ट्रायपॉड मध्ये शेवटी एका पॉइंटला मर्ज होतात, म्हणून त्याला काय म्हटलं आपण, कॉन्करंट. की नॉन कोप्लेनर सोबत काय कॉन्करंट, म्हणून आपण त्याला ट्रायपॉड सोबत जॉईन केलं, नाही तर केलं नसतं. आणि हे Weight of benches in a classroom. एकदम सिम्पलचं एक्झाम्पल आहे. क्लासरूम घेतले आपण, हे समजा क्लासरूम आहे, इथे एक बेंच आहे, इथे दुसरा बेंच आहे, ठीक आहे, इथे तिसरा बेंच आहे, इथे चौथा बेंच आहे. आता बघा सगळ्याचा वेट कुठे आहे? खाली आहे. सगळ्याचा वेट कुठे आहे? खाली. कोणी एकमेकाला क्रॉस करत नाही, तर पॅरलल आहे. पॅरललचं एकच ऑप्शन आहे, सो ऑप्शन नंबर 4. ठीक आहे. ऑब्व्हियसली एका प्लेनमध्ये नाही, कारण की एका प्लेनमध्ये हा असेल, दुसऱ्या प्लेनमध्ये हा, तिसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये. जर तुम्ही आडवा प्लेन घेतला तर ते म्हणजे तुम्ही आडवा प्लेन घेतला तर सगळे फोर्स उभे आहे, उभे प्लेन घेतले तर एक रो येणार किंवा एक कॉलम येणार, दोनपैकी एकच येऊ शकते, म्हणून तुम्हाला 3D लागेल ते. सो नॉन कोप्लेनर पॅरलल, एका एका शब्दानं आन्सर बनते. कॉन्करंट ट्रायपॉड मध्ये भेटते तर ते घेतलं, parallel weight of benches. So हे ऑप्शन कुठे तुम्हाला दिसते? ऑप्शन नंबर ए मध्ये. Question number 4, correct answer A, simple. चला नेक्स्ट, SSC JE 2023चा क्वेश्चन आहे सिव्हिलसाठी. A stone thrown vertically up, initial velocity दिली आहे 98 मीटर पर सेकंड. ठीक आहे, म्हणजे इनिशियल वेलॉसिटी इथून तुम्ही स्टोन वर थ्रो केला, so u equals to 98 meter per second. Okay, no problem. काय म्हणते? रिटर्न्स टू the ground, म्हणजे इथं पोहोचला तो, इथून वापस खाली पडला. तुम्हाला काय करायचं आहे? Total time taken. Total time म्हणजे हा टाइम T1 आणि हा टाइम T2, दोन्ही टाइम सेम असणार आहे. तर आपण फक्त खालून वर जायची व्हॅल्यू पाहू. इथे फायनल टाइमला वेलॉसिटी किती असणार आहे? 0. आपला फॉर्म्युला काय असते एकदम? V is equals to U plus AT. आता या केसमध्ये sorry, V is equals to U plus AT. आता या केसमध्ये A equal to किती आहे? मायनस जी, कारण की जी हमेशा खाली चाललाय आणि ऍक्सेलरेशन किंवा वेलॉसिटी आपली वर चाललेली आहे, हे डायरेक्शन वरती आहे. तर आपण काय करणार आहे, फायनल वेलॉसिटी 0 झाली, यू किती होता? 98 होता, <coughs> सॉरी, ए किती आहे? -9.81 मीटर सेकंड किंवा 9.8 पकडून घ्या, इंटू टी, ते इकडे झालं की पॉझिटिव्ह, हा झाला 98, इकडे झालं 9.8, सिम्पल आहे. So T equals to 98 divide by 9.8 equals to 10 seconds. हे फक्त एका साईडची जर्नी झाली. मोठ्या बऱ्याच चुका काय होते, हे जे एका साईडची जर्नी आहे ना तीच फक्त झाली 10 सेकंद. दुसऱ्या साईडला येताना पण त्याला किती वेळ लागणार? 10 सेकंद. सो टोटल मिळून किती झाले? 10 plus 10 20 second. So C is the right answer. चुकीनं 10 सेकंद करू नका, ते फक्त एकाच साईडची जर्नी आहे, दोन्ही साईडची नाही आहे. Next question, which is not type of force. आपण शब्दच ऐकला, gravitational force, okay, electrostatic force, magnetic force. इथे नावच दिलं आहे की it is elastic energy, हे स्टोर्ड एनर्जी आहे, हा फोर्स नाही आहे. सो क्वेश्चन नंबरचा answer is D, it is not a force, it is energy. नावच सांगितलं आहे तिथे यार, it is not force, it is energy. दोघांमध्ये थोडासा फरक आहे, ठीक आहे. A force acting on a body, एका बॉडीवर जर फोर्स ऍक्ट करत असेल तर काय करू शकते?
ओके, शेप चेंज करू शकते का? हो, करू शकते. एखाद्या गोष्टीला तुम्ही लात मारली फुटबॉलला तर फुटबॉल समोर जाते का? जाते, तर मोशन पण होते. जर शेपही चेंज होते, मोशन चेंज होते, दोन्ही ऑप्शन कुठे आहे? ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. तो C is the correct option. ठीक आहे. आणि लक्षात ठेवजा, डिफॉर्म करण्याचा अर्थ पण काय होते की शेप चेंज करणं. डिफॉर्मचा अर्थच काय होते? डिफॉर्म म्हणजेच काय होते? शेप चेंज करणं. तर एकच क्वेश्चन मध्ये दोन ऑप्शन सेम राहू शकत नाही. डिफॉर्म करणं म्हणजेच काय होते? Shape change. So दोन्ही एकच ऑप्शन राहू शकत नाही, म्हणजे एक तर दोन्ही चूक असेल किंवा दोन्ही बरोबर असेल, जे चालणार नाही. मग या दोघांपैकी एक चेक करायचं होतं. ठीक आहे. Next, the effect of force on a rigid body depends on. Okay, कशावर डिपेंड करते, कुठे अप्लिकेशन लावायचं, ते सिम्पल लॉजिक समजून घ्या. इथे एक ब्लॉक ठेवला आहे किंवा एखादी काही असेल, तुम्ही इथे धक्का मारला तर हा ब्लॉक काय होणार? समोर जाईल. ओके, समोर पोहोचला. तुम्ही जर तोच ब्लॉक घेतला आता त्याला एकदम कॉर्नरला धक्का मारला इथे, तर हा ब्लॉक काय करणार? उलटून जाईल असा, असा आडवा होईल तो आता. ठीक आहे, ओके, थोडं जास्त काढला. ठीक आहे, आडवा पडेल तो खाली, राईट. म्हणजे जर तुम्ही पॉइंट ऑफ अप्लिकेशन डिसाईड केलं ते महत्वाचं आहे. ओके, तो तर आहेच. मग जर समजा एक या सुटकेसला म्हणा किंवा एखाद्या वॉलला धक्का मारायला किंवा जे जागा आहे स्टूल वगैरे अलमारीला धक्का मारायला जर लहान लेकरू मारत असेल धक्का, बसलेलं बिचारा, त्याच्याकडून फोर्स लागणार आहे का? नाही. तर फोर्स लावायला कोण पाहिजे? मोठा माणूस पाहिजे. कारण तो काय करू शकते? मोठा माणूस काय जास्त ताकद लावा, म्हणजे फोर्सचे मॅग्निट्यूड जास्त महत्वाची आहे. जर दोन गोष्टी करेक्ट असेल तर ऑब्व्हियसली तीन पण महत्वाचे आहे. तर करेक्ट आन्सर काय असणार आहे? Option number D, all of the above. दोन चेक केले, दोन्ही करेक्ट आहे, असं कोणतं ऑप्शन दिसलं नाही, म्हणजे काय असले पाहिजे? सगळे करेक्ट असले पाहिजे. Next, the member of perpendicular components. एका फोर्सचे किती परपेंडिक्युलर कंपोनंट राहू शकतात? लॉजिकली एका फोर्सचे आपण तीन परपेंडिक्युलर कंपोनंट काढू शकतो की Fx, Fy आणि FZ. पण लक्षात ठेवा, इथे त्यांनी एक्झॅक्टली क्लिअर केलं नाही की कुठल्या टाईपचा फोर्स आहे. तर जर दिलं नसेल तर आपल्याला फोर्स ॲझ्युम करायचा की it is a coplanar system. दिलं नसेल तर कोप्लेनर सिस्टम यूज करायचा. आणि एका प्लेनमध्ये फक्त दोनच ॲक्सिस असते, ते असते एक एक्स, दुसरा असते वाय. आणि जर एक्स वाय ॲक्सिस असेल तर आपल्याकडे दिलेला जो काही फोर्स असेल त्याला आपण दोन पार्टमध्ये सेपरेट करू शकतो. एक नाव आहे Fx, दुसऱ्याचं नाव आहे Fy. आणि ऑब्व्हियसली ज्याच्यासोबत थिटा असेल तिथे कॉस येते, जिथे थिटा आहे तिथे साइन. दिलं नाहीये स्पेसिफिकली मेन्शन म्हणून कोप्लेनर पकडला आपण, तर आन्सर आहे 2. हे करेक्ट आन्सर आहे. इफ त्याने म्हटलंय की नॉन कोप्लेनर फोर्सेस, जर त्याने म्हटलं असतं की नॉन कोप्लेनर फोर्स, तर आपल्याला म्हणावं लागलं असतं की तीन परपेंडिक्युलर डायरेक्शन मध्ये सॉल्व्ह करता येतो म्हणून. ठीक आहे, question number 9, option number B. Next number 10, which of the following is a scalar quantity? स्केलरला काय असते? नो डायरेक्शन, डायरेक्शन नाही पाहिजे. आता आपल्याला तुम्ही जर सगळ्यात पहिलं लेक्चर आपलं पाहिलं असेल सुरुवातीचं, आपण स्केलर वेक्टर पूर्ण डिटेलमध्ये शिकलो आहे. सो फोर्स पण आहे वेक्टर, वेलॉसिटी वेक्टर आहे, डिस्प्लेसमेंट वेक्टर आहे. So this is only option number C is a scalar quantity. हे बाकीचे तीन आहे याला काय असते? मॅग्निट्यूड प्लस डायरेक्शन, त्यालाच आपण काय म्हणतो? These are vector quantity, these are vector quantities. ठीक आहे, तो option number C is the correct answer for question number 10. Question number 11, direct सिंपलचा question आहे. SI unit फोर्सचा शब्द आहे SI. Force आपण हमेशा कशामध्ये मोजतो? न्यूटन मध्ये. तर न्यूटनच का वापरला? कारण की न्यूटनचा फॉर्म्युलाच तो आहे kg meter per second square. नाही माहित तर तुम्ही असं लिहू शकता, force is equals to mass into acceleration. Mass आपण मोजतो केजी मध्ये, ऍक्सलरेशन असते मीटर पर सेकंड स्क्वेअर मध्ये. तर हे तुमचं युनिट तयार झालं, right. Next, the angle between two equal forces when the resultant is, बघा two equal forces when the resultant is equal to either of them. आता म्हणजे इक्विलॅटरल ट्रायंगल काढायचं आपल्याला. बघा आता मी ट्रायंगल तर काढला इक्विलॅटरल, ठीक आहे, जॉमेट्रिकली असं सॉल्व्ह करायचं. तर हा पहिला फोर्स, त्याचं एफ नाव आहे, हा दुसरा फोर्स, याचा पण एफ आहे, आणि हा क्लोज करणारा आपला रिझल्टंट तिसरा फोर्स, हा रिझल्टंट आहे, तोही कायच्या बरोबर आहे? एफच्या बरोबर आहे. आता जेव्हा आपल्याला अँगल काढायला सांगितलं, हा इक्विलॅटरल ट्रायंगल आहे, तर प्रत्येक मधला अँगल किती असणार आहे? 60. पण आपला रूल काय की जेव्हा आपण अँगल बिटवीन टू काढत असतो, की अँगल बिटवीन टू वेक्टर्स काढायचे असेल तर आपला रूल काय? Tail to tail. Logic काय पाहिजे? Tail to tail. Tail म्हणजे काय? ही शेपटी आणि ह्याची शेपटी काय असली पाहिजे? सारखी असली पाहिजे. म्हणून मी याला उचलतो, थोडं समोर घेऊन जातो. हा आता आपला ओरिजिनल एफ झाला. आता दोघांमधला अँगल किती आहे? तो आहे 120 degree. So correct answer is 120 is the correct answer. ठीक आहे, इक्विलॅटरल समजून 60 करायचा नाही. ऍक्च्युअल आन्सर किती आहे? 120. सो क्वेश्चन नंबर 12, option number C. ठीक आहे, नेक्स्ट पॅरलेलोग्राम लॉ कशासाठी आहे? रिझल्टंट काढायसाठी. सो हा रिझल्टंट आहे, बाकीच्या गोष्टी विचार करायची गरज नाही. Okay, next, The unit of vector quantity must include, unit म्हटला, युनिट ऑफ वेक्टर क्वांटिटी काय असणार? वेक्टर क्वांटिटी मध्ये डायरेक्शनही असते, मॅग्निट्यूड पण असते. दोन्ही ऑप्शन कुठे आहे? ऑप्शन नंबर सी मध्ये आहे, म्हणून C option is the right answer. Okay, आणि next, the which principle states that force may be applied at any point along the line of action. आणि त्याच्यामुळे काय होते? Without changing the external effect. म्हणजे याचा अर्थ की जर मी असा बॉक्स पकडला, मी जर इथे फोर्स लावला तर ही जी लाईन ऑफ ऍक्शन आहे, मी हा फोर्स या लाईन ऑफ ऍक्शन मध्ये कुठेही लावू शकतो तरी माझा रिझल्ट चेंज होणार नाही. तुम्ही पाहू शकता हा फोर्स इकडे ट्रान्सफर होत चालला, ट्रान्सफर होत आहे म्हणजे ट्रान्समिट होत आहे, ट्रान्समिट होत आहे म्हणजे फोर्स हा काय ट्रान्समिसिबिलिटी इफेक्ट आहे. That is the right answer. ठीक आहे, तर मी आशा करतो की तुम्हाला आजचे क्वेश्चन आवडले असतील. त्याच्या मागे काय लॉजिक आहे, कसं आपण अंडरस्टँड केलं आणि काय काय त्याला अंडरस्टँड करून किंवा कन्सेप्ट लक्षात ठेवून किंवा काही गोष्टी एलिमिनेट कशा करायच्या ह्या पण बघून आपण क्वेश्चन सॉल्व्ह करायचे प्रयत्न केलेले आहे. समजलं असेल तुम्हाला अशी मी आशा करतो. आणि तुम्हाला माहितीच आहे, आपले व्हिडिओ आणि एक क्वेश्चन सिरीज पाहायची असेल तर तुम्ही आपला ॲप आहे PCC Pillars Coaching Classes, इथे जाऊन व्हिजिट करा. नाहीतर यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲपची लिंक आणि Telegram Channel ची लिंक पण मिळणार आहे, तर नक्की चेकआउट करा. आणि एक क्वेश्चन सिरीज अशी सुरू राहील, तर अभ्यास करायला आणि सोबत सोबत सॉल्व्ह करायला विसरू नका. भेटूया परत नेक्स्ट क्वेश्चन सोबत. Till then, thank you very much.